सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 2 आणि 1च्या बरोबर मध्यभागी आहोत. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने 2 तारखेला मतदान होत असताना कुठेतरी सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून पाठीमागील काळामधील प्रशासक असेल किंवा त्याच्या पाठीमागे ज्यांची सत्ता होती त्यांच्या माध्यमातून कुठेतरी प्रभागामध्ये काम झालं आहे का किंवा या उमेदवारांच्यावर मतदार खुश आहेत का किंवा काय घडतंय आणि काय होणार आहे. आपण आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 2चे मतदार राजा आहेत. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी ऋषिकेश विजय जगताप.
हं,
मी गेली 25 वर्ष झाले या 2 नंबर प्रभागात राहत आहे.
हं,
तरी आमच्या इथं सगळ्यात महत्त्वाची समस्या रोडची समस्या आहे.
हं,
रोड आमच्या इथं जो मेन रोड आहे, जो रिलायन्स पेट्रोल पंपापासून येतो तो खाली व सोनर रोडला जॉईंट होतो, तर तो रोड आमचा आज तागायत झालेला नाही आहे.
हां, हां, हं, हं,
आत्ता बापूंनी त्याला पैसे टाकले त्या रोडला, ते त्यांच्या निधीतून तो रोड होत आहे.
हं, हं.
पण ह्या रोडलासुद्धा इथल्या स्थानिक नगरसेवकांनी तसंच बाकीच्या माणसांनी त्याला खोडा घातला. तो चालू होत असताना मागील नगरसेवकांनी त्याला खोडा घातला.
मागील हं,
त्याच्यात त्यांनी पहिल्यांदा काम बंद पाडलं.
हं,
त्याच्यात पहिले त्यांनी सांगितलं की पहिले ड्रेनेज लाईन करा, पण ड्रेनेज लाईन हा कॉन्ट्रॅक्टरचा काही विषय नव्हता, तरी पण त्याला बळजबरीने ड्रेनेज लाईन करा म्हणून सांगितलं.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर इथल्या नागरिकांचा आक्रोश झाला.
हं,
ज्या दिवशी मतदार यादी छाननीचा जो मीटिंग होती त्या दिवशी इथले सगळे मतदार, सगळे नागरिक एकत्र झाले, त्यांनी आक्रोश केला.
हं, हं,
त्यावेळेस नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर प्रांत मॅडम, परत मुख्याधिकारी सर ते इथपर्यंत आले. झेंड्यांचं जे दुकान आहे इथपर्यंत आले.
हं,
त्यांनी पूर्ण चौकशी केली, सगळा परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांना कळलं की इथं काय कंडिशन झालेली. त्याच्यानंतरसुद्धा एक आठवडाभर काही झालं नाही. 1-2 दिवस फक्त कामाचं त्यांनी ट्रायल केली, त्याच्यानंतर काहीच झालं नाही. पूर्ण इथल्या प्रत्येक ह्या प्रभागातील माणसांनी पूर्ण दसरा आणि दिवाळी ही पूर्ण ह्या रोडच्या कामात, रोड बंद असल्यामुळे कुणालाही काही आपली वाहनं बाहेर नेता आली नाहीत. जे धंदेवाईक लोकं होते, मेडिकलवाले असतील, किराणा मालवाले असतील, त्यांचं पण भरपूर नुकसान झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा रोड हा एकमेव रोड आहे की ह्या रोडनी इंग्लिश मिडियम आपली जी आहे त्याच्यातली सगळी मुलं, पालक वगैरे हे सोडायला ह्या रोडनी येतात.
हं,
काही काही जण ह्या रोडचा वापर करतात. आणि आत्ता जो नवीन रोड त्यांनी केलेला आहे आतमधून, त्या रोडचा वापर आत्ता चालू झालेला आहे.
हं,
पण इथनं मागं 10-15 वर्षे हाच रोडचा वापर झाला, पण ह्या रोडकडं कोणीही लक्ष दिलं नाही.
हं,
ह्या रोडवर साधी खडीसुद्धा पडली नाही.
हं,
आणि तशीच अवस्था हे इंटरनल जे रोड आहेत सोसायटीमधले, त्रिशूलमधले असतील, वृंदावनमधले असतील, खाली व्यंकटेश माऊलीमधले असतील, त्याचीसुद्धा कंडिशन हीच आहे.
हं, हं, हं,
इंटरनल रोड काही ठिकाणी पूर्ण झाले आहेत, काही ठिकाणी पूर्ण केलेले नाही आहेत.
आपल्या तालुक्याचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून तुमच्या प्रभागामध्ये निधी काय पडलाय का?
आत्ता आमच्या प्रभागामध्ये निधी पडला आहे तो हा रोडचाच निधी पडलेला आहे. हा मेन आमची जी समस्या होती, हाच रोड आम्हाला पाहिजे होता, तर त्याच्यासाठी निधी पडलेला आहे. आणि परत नाना नानी पार्क जे आहे ते सुद्धा त्याच्यासुद्धा निधी पडलेला आहे.
तुमच्या प्रभागाचे जे उमेदवार आहेत स्वाती ज्योती गिरमे आणि बाळासाहेब भिंताडे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
दोघंसुद्धा कामाची माणसं आहेत.
हां.
बाळासाहेब भिंताडे यांना गेल्या गत निवडणुकीचा अनुभव आहे. त्यांच्या सौभाग्यवती त्या नगरसेवका होत्या इथल्या, त्यावेळेससुद्धा त्यांनी भरपूर कामं केली. आणि चंद्रकांत गिरमे यांचे ज्या पत्नी आहेत त्यांचंसुद्धा मतदारसंघात म्हणजे आपल्या वार्ड हा चांगला प्रभाव आहे आणि त्यांचासुद्धा संपर्क आहे लोकांबरोबर.
हां, चांगलं काम आहे.
तर आमची अपेक्षा आहे की ते मतदारांनी सर्वांनी ह्या दोघांना मतदान करावं. तसंच नगराध्यक्षपदासाठी सचिनदादा भोंगळे यांना तरुण तडफदार उमेदवार आहेत, त्यांना मतदान करावं आणि विजयबापू शिवतारे यांच्या हातात ह्या सासवडची सत्ता द्यावी.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much. आपल्याबरोबर मतदार राजा आहेत. दादा नमस्कार. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत आता सासवडमध्ये कुठल्या पक्षाची हवा आहे?
शिवसेना.
ओके. पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या कामकाजावर तुम्ही खुश आहात का?
खूप खुश आहोत आम्ही.
बरं. सासवड नगरपालिकेचे जे पाठीमागचे जे प्रशासक असेल किंवा सत्ताधारी असेल यांच्या कामकाजावर तुम्ही खुश होता का?
नाही, बिलकुल खुश नव्हतो. त्याच्यामुळेच आम्हाला आता ना प्रगती सगळी आम्हाला सगळं चेंज करायला पाहिजे. म्हणजे असं वाटतंय की प्रगती झाली पाहिजे. सो आता इथून पुढं जनतेला एक विनंती आहे की आता तुम्ही ना सगळ्यांचा विचार करून ह्याच्यावरती आता वोटिंग इलेक्शन आलेच आहेत, तर त्याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करून चांगल्या उमेदवारांना निवडून द्या.
कुठले चांगले उमेदवार आहेत, शिवसेना पक्ष का भारतीय जनता पार्टी?
शिवसेना ऑब्व्हियसली.
या, ओके. प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार बाळासाहेब बापूराव भिंताडे आणि
ज्योतिताई गिरमे.
ज्योतिताई गिरमे यांच्या बाबतीत तुमचं मत काय?
ॲक्च्युली हे दोघं सुद्धा त्रिशूळ सोसायटीमध्ये राहतात. प्रभाग क्रमांक 2 मध्ये त्यांचं हे चालू आहे आत्ता. तर इथं या सोसायटीमध्ये आत्ता खूप प्रगतीची गरज आहे सध्या तरी. तरी आम्हाला असं वाटतं की ते दोघं काम करतील, तर सगळ्यांनी स्वतःचा म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट करून त्यांना निवडून दिलं पाहिजे.
तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत की ज्या वर्षानुवर्ष त्या तुम्हाला जाणवतात?
रोड आत्तापर्यंत आता इतके वर्ष झालं आम्ही इथंच राहतोय, रोडची अशी गैरसोय, रोड नीट जाता येत नाही, खड्डे, नंतर ना पाण्याची सोय नाहीये, ड्रेनेजचं प्रॉब्लेम आहे, मुलांसाठी खेळायला पार्क वगैरे नाहीये.
हा तुमच्या प्रभागामध्ये ड्रेनेज लाईनचा काय मोठा इश्यू आहे का?
खूप मोठा, म्हणजे आमच्या घरापर्यंतच ड्रेनेज वरनं म्हणजे हडको रोडनी आमच्या घरापर्यंत वरती वाहून ड्रेनेज येतंय.
ओके.
काय वाटतं तुम्हाला, येणारी जी निवडणूक 2002 तारखेला निवडणूक होती, 3 तारखेला निकाल लागतोय, कुणाची सत्ता येईल आणि कुणाची हवा आहे?
शिवसेनाच.
ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद.